जय भारत, जय संविधान, नमस्कार. आपण पाहता I B seven news, मी उत्तम वानखडे. महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती संपूर्ण देशात साजरी झाली, विश्वात साजरी केली गेली. अशातच बुलढाणा जिल्ह्यात, महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये ही जयंती साजरी केली. जळगाव जामोद तालुक्यामध्ये ज्या दिवशी चौदा एप्रिलला च्या दिवशी एक मिरवणुका निघत होत्या, एकंदरीत त्या दिवशी सव्वीस गावामध्ये जयंती साजरी केली गेली. त्यापैकी जळगाव जामोद तालुक्यातील धानोरा या गावी अनुचित प्रकार घडला आहे. या अनुचित प्रकार असा घडला आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक जे चालू होती त्या मिरवणुकीवर मागून काही समाजकंटकांनी दगडफेक केली आणि त्याचं दगडफेक केल्याने दोन समाजामध्ये वाद निर्माण झाले आणि ते वाद पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचले, हाणामारी झाली, अनेक लोकांवर गुन्हे दाखल झाले. तेरा लोकांवर ॲट्रॉसिटीसह विविध कलमाने अनेक गुन्हे दाखल झाले आहेत. तर परस्पर तक्रारीनुसार आंबेडकरवादी लोकांवर सुद्धा त्यांच्या तक्रारीवर गुन्हे दाखल झालेले आहेत. आरोपी मात्र जे आहेत त्या आरोपी जे अनुसूचित जाती जमातीच्या प्रतिबंधक कायद्याअंतर्गत ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत ते आरोपी अद्यापही पोलिसांच्या ताब्यात नाही आहेत, फरार आहेत. तर या संदर्भात जळगाव जामोदचे ठाणेदार महाजन साहेब यांनी सुद्धा त्या कारवाईच्या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया दिल्या. पहा सविस्तर बातमी I B seven न्यूजवर. जय भारत, जय संविधान, जय भीम. I B seven news पोहोचला आहे जळगाव जामोद तालुक्यातील धानोरा येथे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण विश्वात साजरी केली जाते, त्याप्रमाणे देशातही साजरी केली जाते. देशातील गल्लोगल्लीमध्ये, राज्यातील प्रत्येक गल्लोगल्लीमध्ये, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात. एवढंच नव्हे तर मागील वर्षात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव एका आकाशातील एका ताऱ्याला मिळालं आहे. एवढी मोठी बाबासाहेबांची कामगिरी पूर्ण विश्व अनुभवते. अशातच हा जयंती उत्सव साजरा करताना बहुजन समाजात आणि म्हणजे S C, S T, O B C आणि मायनॉरिटीज आणि तमाम जो आंबे समाज आहे भारतातला, सर्व समाज साजरा करत असताना काही तुरळक घटना देशामध्ये घडत आहेत आणि जळगाव जामोद तालुक्यातील बुलढाणा जिल्ह्यात जळगाव जामोद तालुक्यातील धानोरा येथे ही घटना घडली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव साजरा करीत असताना त्यांची मिरवणूक, तैलचित्राची मिरवणूक काढत असताना या ठिकाणी एक गैरप्रकार घडला आहे, अनुचित प्रकार घडला आहे. बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकरांची मिरवणूक या ठिकाणी अडवल्या अडवल्या गेली, अशा प्रकारचा प्रकार या ठिकाणी घडला. आमच्यासोबत आहेत त्या गावातील काही जे पीडित लोक आहेत आंबेडकरी समुदायाचे, त्यांच्यासोबत आपण थेट चर्चा करूया की नेमकं प्रकरण काय आहे. भाऊ, मला सांगा की हे मिरवणूक जी आहे हे कुठल्या तारखेला निघाली होती?
चौदा एप्रिल.
हां, काय प्रकार घडला नेमका?
काय प्रकार म्हणजे आम्ही दरवर्षीप्रमाणे जयंती साजरी करत असताना गावाच्या वेशीतील म्हणजे हांडके, तुकाराम हांडकेच्या घरापर्यंत गेली. चांगल्या उत्तम प्रकारे अशी पद्धतशीर मिरवणूक चालली होती. म्हणजे आजपर्यंत जशी मिरवणूक निघली नाही ते यावर्षी आम्ही म्हणजे समाज बांधवांनी एक विचार करून म्हणजे बाबासाहेबाला अभिप्राय असणारी मिरवणूक आम्ही काढत होतो. काही समाजकंटक आले आणि समाजकंटक येऊन मागून दगड मारले. दगड मारले आम्ही पाहिलं असतं त्यातलं तर आनंद गोपाळ वानखडे, आन आनंद शांताराम पैसोळे आणि शुभम उमाने हे तीन व्यक्ती दगडफेक करताना आम्हाला आढळले. आम्ही आक्रोश केला. आमच्या बाबासाहेबांच्या मिरवणुकीवर आजपर्यंत असं कधी अनुचित घटना घडली नाही आणि आम्ही त्यांना आवरासावरीचा प्रयत्न केला तर ते म्हणजे जय श्रीरामचे नारे लावत होते.
हम्म.
आम्ही आमचा म्हणजे दुःख एकाकडे आणि आवरासावरीचा बाजू एकाकडे गेली, परंतु पोलीस प्रशासन येईपर्यंत तो वाद चिघळण्यात आला जास्त.
आपण जे नावं घेताय हे नावं कुठल्या प्रवर्गामध्ये येत आहेत?
हे ओबीसी.
बघा, ओबीसी प्रवर्ग महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वप्रथम ज्यांना आरक्षण दिलं आहे तीनशे एक्केचाळीस च्या अंत तीनशे चाळीसच्या अंतर्गत जे बाबासाहेबांनी त्यांना आरक्षण दिलं आहे असा प्रवर्ग आम्ही महात्मा फुलेला, आंबेडकरी समाज महात्मा फुलेला आपला आराध्य दैवत मानते आणि त्या महात्मा फुलेच्या प्रवर्गातले लोक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मिरवणुकीवर दगडफेक करतायत. त्यानंतरचा प्रकार काय घडला?
त्यानंतरचा प्रकार असाच झाला की आम्ही आवरज आवर केली, म्हणजे गाडी गावा जे बँडची गाडी होती, बँडची बँडची गाडी हे गावामधून जात नव्हती, कारण रस्ता थोडा निरुंद आणि आडेपाडीचा असल्यामुळे तो गाडी कलत नव्हती. आम्ही गावाच्या बाहेरून गाडी काढायला गेलो तर गाडी काढतानाच ते जास्त हे झालं.
बस, गाडी काढताना दगडफेक, आणखी दगडफेक झाली.
हा दगडफेक
प्रत्युत्तरात ताई मला सांगा, तुम्ही <clears throat> तुम्ही मिरवणूकमध्ये होते, म्हणजे नेमकं काय वाटलं तुम्हाला?
हो,
दगडफेक झाली तेव्हा तुमच्या भावना कशा झाल्या, काय वाटलं मनाला?
आम्हाला असं वाटलं की आमच्या पोरानं एवढा जर खर्च केला तो हा वायावरती गेला नाही पाहिजे. त्याच्याकरता आमचे माणसं, आम्ही सगळे लोक तिथं बसून तिथं बसून आमचे माणसं सुद्धा तिथं बसलेले आहे आणि आमच्या बाया सुद्धा महिला तिथं बसलेल्या आहे.
हम्म हम्म
मग त्या लोकांना आमच्यावर एवढा अत्याचार केला की आम्ही सांगू बी शकत नाही. आणि ते म्हणतात की आमच्या सोबत आम्ही जे बी करू ते बी आम्हाला कोणी काही म्हणत नाही, त्याच्याबद्दलही काही नाही, पण ते म्हणतात आम्हाला आमदार कुटाची साथ आहे.
अच्छा,
हा,
खासदाराची साथ.
हम्म हम्म
असं त्याचं म्हणणं आहे. तुम्ही किती दूर आणि कितीपर्यंत गेले तरी आम्हाला त्याची साथ आहे, असं त्याचं म्हणणं आहे.
असं तिथं बोलले ते.
हो,
अच्छा, आणखी काय वाटतं तुम्हाला या संदर्भामध्ये?
त्यानं मग असे नारे दिले त्या ठिकाणावर, जय शिवाजी जय भवानी असे नारे दिले.
हम्म हम्म हम्म
जय श्रीराम जय श्रीराम.
हम्म हम्म
जयंती आमची नारे द्यायचे.
बरं, किती लोक होते एकंदरीत येणारे?
लय लोक होते, तुम्हाला सांगू शकत नाही आम्ही.
बरं,
आम्ही जयंतीत होतो आमच्या.
हम्म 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 भवानी जय शिवाजी जय भवानी हा नारा सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पत्रामध्ये लिहिलेला होता. यांना हे कळत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण. त्याच्यानंतर जय श्रीरामचे नारे या ठिकाणी लावले मुद्दाम करून. हा धर्मांध जो प्रश्न आहे या ठिकाणी धर्मांध प्रश्न निर्माण व्हावा आणि इतर हिंदू प्रवर्ग त्यामध्ये सहभागी होऊन एकटा आंबेडकरी समूह वेगळा पाडावा अशा प्रकारचं या ठिकाणी कार्य करण्यात आलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्यांनी या देशाचं संविधान लिहिलं, ज्यांनी सर्व धर्म सम सर्व धर्मांना समान अधिकार दिला, ज्यांनी या देशातील सर्वांना एक समान पंक्तीमध्ये आणून बसवलं, त्या महामानवाच्या जयंतीच्या मिरवणुकीत असा दगडफेक झाला. काय म्हणतील बाळा, या या त्या दिवशी जे दगडफेक झाली या मिरवणुकीवर तू होता उपस्थित?
हो, होतो मी. कारण त्यांचा हा डावपेच बऱ्याच दिवसापूर्वीचा चालू होता. कारण त्यांना हे चौदा एप्रिल त्यांना खपत नव्हती.
हम्म हम्म
कारण त्याने नेहमीच कार्यक्रमामध्ये आमच्या काहीतरी ते डांगडो करायचे, कोणता पण कार्यक्रम असो.
हम्म हम्म
आणि मुलांना जर गावाच्या बाहेर बसस्टँडकडे गेले तर त्यांना अडवायचे, त्यांना एकत एकटा बघून त्याच्या दबाव टाकायचा जसं.
हम्म हम्म
आणि मुलांवरती बी त्यांनी एक दोन खेप मारहाण केलेली आहे.
याच्या अगोदर.
ब हां, आमच्यावरती बहिष्कार पण टाकलेला होता, पण आम्ही मागच्या वेळेस ते हे केलं नव्हतं समजा. पण आता त्यांनी जास्तच केलं आहे.
हम्म हम्म
कारण मिरवणुकीवर गोटे दगडफेक करणं म्हणजे हे लय मोठी गोष्ट आहे ना.
हम्म हम्म
त्यामुळं सर्व समाज आक हे आकर्षित झाला त्यांच्याकडं. त्यांना <clears throat> जसं की लहान मुलं मिरवणूकमध्ये, बाया यांना जर काही झालं असतं तर त्यांना जबाबदार कोण आहे? पोलीस प्रशासन त्यांना काहीच करत नव्हते, कारण ते त्यांच्यासमोर नारे देत होते जय श्रीरामचे, पण त्यांना पोलिसांनी काहीच नाही केलं, कारण ते पोलिसांना पण भेट नव्हते एवढं त्यांचं.
हम्म हम्म हम्म
कारण ते म्हणाले होते आमदार खासदार आमचे सर्व आमच्या मागे आहेत असे म्हणाले होते.
हम्म महामानवाच्या जयंतीमध्ये संपूर्ण जगात देशात जी मिरवणूक निघते त्यामध्ये लहान मुलांसह महिला सहभागी असतात आणि अशा वेळेस जर दगडफेक झाली त्या मिरवणुकीवर आणि त्या लहान मुलांना लहान मुलांची काय अवस्था होणार आहे, त्या महिलांची काय अवस्था होणार आहे. इथं जे पीडित लोक आहेत त्या पीडित लोकांचं असं म्हणणं आहे की इथे जय श्रीरामचे नारे लावत पोलिसांसमोर ही दगडफेक झाली. विशेष म्हणजे जे लोकप्रतिनिधी आम्ही निवडून देतो त्या लोकप्रतिनिधींचे नावं घेत त्यांनी हा हा हल्ला केला की इथला आमदार इथला खासदार हे आमचेच लोक आहेत, आमचं काहीच होऊ शकत नाही, पोलीस प्रशासन आमचं काहीच करू शकत नाही. दादा, गावाची एकंदरीत लोकसंख्या किती आणि आंबेडकरी समाजाची लोकसंख्या किती आहे हे सांग.
गावाची लोकसंख्या तर एवढं माहीत नाही, पण पाच पर्यंत असेल म्हणा, पण आमची असा अंदाज माहीत नाही, पण आमचे आहेत म्हणा थोडेसेच घरात जास्त
आपले आप, हे आंबेडकर समाजाचे लोक अल्पसंख्या आहेत की जास्त त्याच्यापेक्षा?
नाही, ते कमी आहेत, अल्पसंख्यातच म्हटलं जाते ते.
अच्छा, या अगोदर बी काही घडलेलं आहे?
या अगोदर बहिष्कार टाकला होता.
या गावामध्ये बहिष्कार टाकला गेला. बहिष्कार टाकणं हा संवैधानिक अपराध आहे, हा गुन्हा आहे. बहिष्कार टाकणं, एका प्रवर्गावर बहिष्कार टाकणं हा संवैधानिक अपराध असतानाही त्यांच्यावर कुठले बहिष्कार टाकण्याचे या अगोदर गुन्हे दाखल झालेले आहेत का?
आम्ही असं म्हटलं की चला वाद विवाद दोन याच्यात पाणी गडूळ झालं तर आज ना उद्या शांत होईल, तर त्यांनी दुरुपयोग केला.
हम्म हम्म
आम्हाला चक्कीवर पीठ म्हणजे दळून नाही दिलं, दुकानावर किराणा नाही दिला.
हम्म
आम्ही ते ॲडजस्ट केलं, पण ते या काळामध्ये बहिष्कार टाकणं म्हणजे एक अतिशोकांतिका आहे, है ना.
बरोबर बरोबर. हम्म
कारण भारतीय संविधान हे लोकशाहीचं आहे.
हम्म
लोकांना लोकांसारखं जर वागल्यासारखं भेटत नाही, हुकुमशाही वागल्यासारखं भेटते, तर मग फारच गंभीर काम झालं.
बहिष्कार टाकल्यानंतरही हा समुदाय म्हणतो आहे की आपलेच आहेत, सांभाळून घेऊ, पाणी गढूळ झालं तर नितळ होईलच. मात्र एवढे प्रयत्न करूनही, एवढा अवधी देऊनही, एवढा वेळ देऊनही हे हे जी लोक आहेत हे सुधारले नाहीत. यांनी तशा प्रकारचं बहिष्कार करण्याच्या संदर्भातलं तसं तक्रार दिलेली नव्हती, कारण गावातला मा सगळा विषय आहे, वाद वाढू नये यासाठी या लोकांनी ते प्रकरण तेवढ्यापर्यंत नेलं नाही. पीडितांनी सांगितलं आहे की पिठाची गिरणी बंद केली होती, किराणा बंद केला होता, पाणी बंद केलं होतं. आणखी कुठे कोणती मोठी शोकांतिका आहे? या ठिकाणी जे बीजेपीचे आमदार आहेत त्यांचं नाव घेऊन या ठिकाणी हल्ला होत आहे. यापेक्षा कोणती मोठी शोकांतिका या ठिकाणी या मतदारसंघामध्ये कुठे असेल? जर अशा प्रकारे जर हा प्रकार चालत राहिला, घडत राहिला तर हा देश एक संघ होईल का? संविधान धोक्यात आहे असंच म्हटलं जात नाही, याचा अर्थ की संविधान खरंच धोक्यात आहे. मी उत्तम वानखडे, कॅमेरामॅन संजय वानखडेसह बुलढाणा, जळगाव जामोद.
दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जळगाव जामोद तालुक्यातील बऱ्याचशा गाव, जवळजवळ सव्वीस गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक चालू होत्या. त्यापैकी धानोरा महासिद्ध गावामध्ये सुद्धा मिरवणूक आयोजित करण्यात आलेली होती. संध्याकाळी साधारण वीस तीस वाजता म्हणजे संध्याकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास मिरवणूक पास होत असताना त्याच्यावर ते वाद झाल्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही स्टाफसह तात्काळ त्या घटनास्थळी पोहोचलो. तिथे गेलो, माहिती मिळाली काढली असता प्राथमिक माहिती अशी मिळाली की मिरवणूक चालू असताना पाठीमागून कुणीतरी दगडफेक केली मिरवणुकीवर आणि त्यानंतर मग काही लोकांनी इतर धर्मियांच्या इतर लोकांच्या घरी जाऊन त्यांना मारहाण वगैरे केलेली आहे. अशा परस्पर विरोधी आशयाच्या आशयाची माहिती मिळाल्याने प्रथम कायदा व सुव्यवस्था राखणे आणि शांत जमावाला शांत करणे आवश्यक असल्याने आपण त्यानुसार कारवाई सुरू केली आणि जमावाला शांत करून त्यांना आपापल्या मिरवणूक पुढे सुरू करून ती साधारण दहा मिनिटाची मिरवणूक बाकी होती, ती पूर्ण झाल्यानंतर ते आपापल्या घरी निघून गेल्यानंतर दोन्ही पक्षांनी दिलेल्या परस्पर तक्रारीवरून आपल्या जळगाव जामोद पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक दोनशे सदोतीस आणि अपराध क्रमांक दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी आपण वरिष्ठांनी व्हिजिट केल्यानंतर तिथे आपला बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे.
सर, त्यामध्ये ॲट्रॉसिटी वगैरे झाली काय?
बरोबर आहे, एका गुन्ह्यामध्ये ॲट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे.
एकंदरीत किती आरोपी आहेत दोन्हीकडचे?
दोन अपराध क्रमांक दोनशे सदोतीसमध्ये तेरा आरोपी आहेत आणि अपराध क्रमांक दोनशे अडतीसमध्ये एकोणीस आरोपींची नाव आहेत.
उर्वरित तपास.
पूर्वी तपास दोनशे चौतीसचा तपास माननीय गवळी साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर करत आहेत आणि दोनशे अडतीसचा तपास पोलीस उपनिरीक्षक नारायण सपकाळे करत आहेत.
Okay sir.